वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी अभिजित वायकोस, उपवन संरक्षक, वाशिम वनविभाग, कुणाल झालटे, तहसीलदार कारंजा, अमित शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी कारंजा यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कारंजा वनविभाग, कंकुबाई माध्यमिक कन्या शाळा व गो ग्रीन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कंकुबाई कन्या शाळेच्या शिक्षिका मेघा उफाळे यांनी केले. आपल्या प्रास्ताविकामध्ये हरित सेने अंतर्गत शाळा राबवित असलेल्या पर्यावरणपूरक उपक्रमांबद्दल त्यांनी माहिती दिली. त्यानंतर अभिजित वायकोस यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा शुभारंभ करण्यात आला. त्यांनी आपल्या मनोगतामधून पर्यावरणपूरक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वतः रुजवून विद्यार्थिनींना पर्यावरणाचे रक्षण करण्याचे आवाहन केलं. तसंच तहसीलदार कुणाल झालटे यांनी निसर्गाच्या ऋतुचक्रामध्ये झालेल्या बदलास मानवच कारणीभूत असून पर्यावरणाचे जतन करणे हे आद्य कर्तव्य आहे. वृक्ष लागवड करून त्यांचे जतन आणि संवर्धन करण्याचा मोलाचा संदेश यावेळी त्यांनी दिला. गो ग्रीन फाउंडेशनचे पदाधिकारी आशिष बंड यांनी आपल्या मनोगतामध्ये गो ग्रीन फाउंडेशन करीत असलेले सातत्यपूर्ण पर्यावरणपूरक कार्यक्रम आणि वृक्षांचे संवर्धन याबद्दल माहिती दिली. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते शिक्षिका आणि विद्यार्थिनींनी वृक्षारोपण केलं. कार्यक्रमाच्या शेवटी कारंजा वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास गो ग्रीन फाउंडेशनचे पदाधिकारी आशिष बंड, शिशिर डोनगावकर, परमेश्वर व्यवहारे, प्रफुल्ल वानखडे, सार्वे, सुनील बजाज, कंकुबाई कन्या शाळेचे सचिव संजीव रुईवाले, शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा रायबागकर, पर्यवेक्षिका कल्पना घोंगटे, शिक्षिका मेघा उफाडे, शुभांगी आगरकर, उज्ज्वला इंगळे तसेच शाळेचे कर्मचारी वर्ग व वनविभागाचे कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.